गोल्डन जरीचं, कॉपर जरीचं तुम्हाला इथे प्रॉपर पद्धतीने वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. तर लुक वाईज तुम्ही बघू शकता किती ऑसम असा दिसतोय ना. आणि लुक वाईज पूर्ण जी डिटेलिंग आणि डिझाईन जी आहे किती छान उठून दिसते. थ्री डी सिक्वेन्स म्हणजे की वेगवेगळ्या कलरचे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क इथे पाहायला भेटणार आहे. यामध्ये सुद्धा ही एम्ब्रॉयडरी सोबतच तुम्हाला येथे पॅरेट पॅरेटची डिझाईन तुम्हाला पूर्ण मशीनने बनवलेली इथे बघायला भेटते. बघू शकतात किती छान असा लुक होतोय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ॲपल लाईफस्टाईलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मी श्री तुमच्यासाठी नवीन आर्टिकल प्रत्येक दिवशी नवीन डिझाईन घेऊन येत असते आणि तेही प्रिंटेड कलेक्शनमध्ये. बट आजची डिझाईन खूप स्पेशल आहे, कारण की आता लग्नाचा सीझन चालू आहे म्हटल्यानंतर तडकते फडकते आर्टिकल तर व्हायलाच पाहिजे ना. तर तशाच प्रकारे आज मी तुमच्यासाठी वर्कवाले कलेक्शन घेऊन आलेले आहे आणि माझ्याकडे आज तुमच्यासाठी स्पेशली तीन डिझाईन आणि तीन फॅब्रिक आहे. आणि जर आता हे आर्टिकल तुम्हालाही तुमच्या शॉपमध्ये हवेत ना, तर त्यासाठी व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बनून राहा, कारण की याच व्हिडिओमध्ये तुम्हाला टोटली पूर्ण डिटेल आणि ऑर्डर कसा प्लेस करायचा तेही मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मंडळी, हे आहे तीन डिझाईन. स्पेशली तुम्ही इथे बघू शकतात की ही पहिली डिझाईन आहे, त्यानंतर लाईट कलरमध्ये तुम्हाला ही वेगळी डिझाईन भेटते आणि थर्ड जी डिझाईन आहे ती तुम्ही इथे बघू शकतात. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, थोडासा डार्क शेड आहे आणि एक आर्टिकल मी वेअर केलेला आहे. तर लुक वाईज तुम्ही बघू शकतात किती ऑसम असा दिसतोय ना. आता याची पूर्ण डिटेलिंग मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या पहिल्यांदा तुम्ही बघू शकतात यामध्ये किती छान अशी मशीनने डिटेलिंग केलेली आहे एकदम बारीकीने, कारण की हे जे फॅब्रिक आहे ना टिश्यू मटेरियल आहे आणि सध्या आता लग्नाचा सीझन आहे म्हटल्यानंतर अशा प्रकारचे साड्यांचं कलेक्शन खूप चालतंय. आता यामध्ये तुम्ही बघू शकतात की गोल्डन जरीचं, कॉपर जरीचं तुम्हाला इथे प्रॉपर पद्धतीने वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. त्याचसोबतच तुम्हाला फाईव्ह एम एम सिक्वेन्सचं वर्क दिलेलं आहे आणि मशीनने यामध्ये बर्ड्सची डिझाईन म्हणजे की थोडेसे फिगर कॉन्सेप्ट सुद्धा बनवण्याचा ट्राय केलेला आहे. बाकी पूर्ण साडीमध्ये अशा प्रकारे छान असे सुंदर सुंदर तुम्हाला फ्लावरचं कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे आणि तेही विविंग कॉन्सेप्ट असणार आहे. तुम्ही बॅक डिझाईन बघू शकतात किती प्रॉपर अशी फिनिशिंग आहे. ऑल ओव्हर पूर्ण साडीचा लुक खूप सुंदर असा वाटतोय. आणि मार्केटमध्ये म्हणजे की रिटेल काउंटरवरती अशा प्रकारची कलेक्शन आहे ना तीन ते चार हजार रुपयापर्यंत सुद्धा ही सेल आउट होतात. आता याचे कलर ऑप्शनची गोष्ट करूया तर माझ्याकडे इतके सुंदर असे कलर ऑप्शन आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. सगळ्यात पहिल्यांदा जो कलर आहे लाईट फिरोजी कलर असल्यामुळे याचा जो लुक आहे खूप सुंदर असा दिसतोय. नेक्स्ट कलरची गोष्ट करूया तर मस्टर्ड येलो कलर आहे आणि येलो कलर प्रत्येक ठिकाणी खूप छान असा दिसतो, कारण की याचं जे महत्व आहे ना खूप सुंदर असं दिलेलं आहे. आणि लुक वाईज पूर्ण जी डिटेलिंग आणि डिझाईन जी आहे किती छान उठून दिसते, तुम्ही बघू शकतात ना मंडळी. आता नेक्स्ट कलरची गोष्ट करूया तर लाईट लॅव्हेंडर कलर आणि सगळ्यात जास्त लेडीजला हा कलर खूप सुंदर असा दिसतो आणि आवडतो पण, तर ह्या कलरची खूप जास्त डिमांड असते. आणि ही चारही कलर म्हणजे की रिजेक्ट करण्यासारखा एक पण पीस नाहीये. एक कलर मी वेअर केलेला आहे, थोडासा पॅरेट ग्रीन कलर आहे, सेकंड कलर हा आणि बाकीचे दोन कलर तुम्ही बघितलेलेच आहे. आता जर तुम्हाला हे चारही कलर किंवा ही एक डिझाईन परचेस करायची असेल तरीही तुम्ही करू शकतात.
आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर थोडासा लाईट शेड आहे आणि एकदा आर्टिकल तुम्ही बघू शकतात मंडळी, इतका सुंदर असा आर्टिकल आहे आणि अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. आता यातला मी तुम्हाला यामध्ये बघू शकता तुम्ही की यातला मी थोडासा स्काय ब्ल्यू जो कलर आहे तो तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे, म्हणजे म्हणजे की तुम्हाला प्रॉपर अशी डिटेलिंग याची इथे समजून जाईल. आता सर्वात पहिल्यांदा हा जो पदर आहे तुम्ही पदराची पूर्ण डिटेलिंग बघू शकतात, कारण की कट साइड बॉर्डर दिलेली आहे आणि यामध्ये टोटली तुम्हाला सिक्वेन्स वर्क इथे पाहायला भेटून जाणार आहे. लुक वाईज तुम्ही बघू शकतात किती छान आणि एकदम सुंदर अशी डिझाईन वाटते, कारण की यामध्ये टोन टू टोन थ्रेडचा वर्क केलेला आहे. त्याचसोबतच तुम्ही इथे बघू शकतात की थ्री डी सिक्वेन्स म्हणजे की वेगवेगळ्या कलरचे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क इथे पाहायला भेटणार आहे आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी तिथे तुम्हाला थ्री डी सिक्वेन्सचं सुद्धाही काम बघायला भेटतंय. म्हणजे ऑल ओव्हर पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करूया तर टोटली क्रश मटेरियल असणार आहे आणि क्रश मटेरियल एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा फील येतोय. बाकी पूर्ण जी बॉडी असणार आहे साडीची त्यामध्ये तुम्हाला छान अशा फ्लावर कॉन्सेप्ट मध्ये डिटेलिंग दिलेली आहे. आता साडीचा लुक बघूया तर cut side border all over पूर्ण साडीमध्ये इथे पाहायला भेटून जाणार आहे, बघू शकतात. म्हणजे स्टार्टिंग पासनं तर एंड पर्यंत तुम्हाला इथे वर्क बघायला भेटते. बघू शकतात मंडळी किती सुंदर असा लाईट शेड आहे, पण यामध्ये कलर जे आहेत ना, जसं वर्क केलेलं आहे त्याचा कलरही तुम्हाला एकदम लाईट शेड मध्ये भेटतोय. आता ब्लाऊजची जर गोष्ट करूया ना तर ब्लाऊज पूर्ण प्रकारे तुम्हाला इथे वर्क वाला भेटणार आहे. जसे ही बॅक नेक असणार आहे, त्यानंतर स्लीव्हजलाही एकदम छान असं तुम्हाला एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्ट इथे बघायला भेटणार आहे, तीही विथ सिक्वेन्स सोबत. तर मंडळी आता याचे कलर चार्टची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता की छान असा बेबी पिंक कलर इथे अवेलेबल आहे. त्यानंतर जर तुम्हाला लाईट ग्रीन कलर शेड हवा असेल तर तोही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. खूप छान असा दिसणार आहे आणि ब्राईट स्किन टोनला खूप छान असा दिसतो. आता नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता लाईट लॅव्हेंडर कलर आहे आणि सगळ्यांमध्ये हे जे चार पीसेस म्हणजे की ही सेकंड डिझाईन जी आहे ना यामध्ये तुम्हाला हा क्रश मटेरियल भेटतोय म्हटल्यानंतर याचा जो लुक आहे खूप सुंदर असा दिसणार आहे. आणि सध्या जे आहे ना मार्केटमध्ये किंवा कुठल्याही रिटेल काउंटरवरती तुम्ही गेलात किंवा तुमचे सुद्धाही कस्टमर तुम्हाला हेच म्हणत असतील की मॅम आता जे तीन फॅब्रिक खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे ना त्याचंच कलेक्शन आम्हाला द्या, म्हणून मग मी तुमच्यासाठी हे तीन कलेक्शन घेऊन आलेले आहे. आता लास्ट कलेक्शनची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता फॅन्डी फॅब्रिकमध्ये म्हणजे की फॅन्डी फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे बघायला भेटणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्ही याचं जे वर्क केलेलं आहे ना त्याची डिटेलिंग इथे बघू शकतात किती सुंदर छान पद्धतीने तुम्हाला इथे डिटेलिंग पाहायला भेटणार आहे. आणि त्यासोबतच यामध्ये जे कलर ऑप्शन आहेत ना वाव, म्हणजे की बघताच तुम्हाला डायरेक्टली यातनं निघणार आहे की वाव किती छान असे कलर आहे. याच्यातला जो एक आर्टिकल आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता लाईट बेबी पिंक कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. सर्वात पहिल्यांदा याचा जो लुक आहे तो तुम्ही इथे बघू शकतात मंडळी. यालाही सुद्धा कट साइड बॉर्डर दिलेली आहे, म्हणजे की थोडासा लाईट कलर आहे पूर्ण साडीचा, तर त्यासोबत याची जी बॉर्डर असणार आहे तुम्हाला रेड कलर म्हणजे की थोडासा डार्क शेड मध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि यामध्ये जे आहे ना टोटली बीट्स वर्क त्यानंतर सिक्वेन्स वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क इथे तुम्हाला पाहायला भेटते. बघू शकता पूर्ण साडीमध्ये एकदम प्रॉपर अशी डिटेलिंग दिलेली आहे. आणि बाकी हे जे पॅचेस म्हणजे की गोल राऊंड जे शेप तुम्हाला डिझाईन दिसते यामध्ये सुद्धा ही एम्ब्रॉयडरी सोबतच तुम्हाला येथे पॅरेट पॅरेटची डिझाईन तुम्हाला पूर्ण मशीनने बनवलेली इथे बघायला भेटते. बघू शकतात किती छान असा लुक येतोय. आणि या डिझायनर साड्यांचं जे कलेक्शन आहे ना, मार्केटमध्ये सध्या खूप यांची डिमांड आहे. तो लुक वाईज बघू शकतात किती छान असा साडीचा लुक येतोय मंडळी, किती छान असा साडीचा लुक येतोय. ऑल ओव्हर फिनिशिंग सुद्धा इथे बघू शकतात. आणि फॅब्रिक जसं मी तुम्हाला सांगितलं की फॅन्डी फॅब्रिक असणार आहे. ऑल ओव्हर पूर्ण चार कलर जे आहेत खूप सुंदर सुंदर कलर आहे. आणि एकही म्हणजे तिन्ही डिझाईन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे ना, यातला कुठलाही एक पण पीस तुम्ही याला रिजेक्ट करू शकत नाही. अशा प्रकारचे हे पीसेस रनिंग कलेक्शन म्हणजे की आता लग्नाचा सीझन आहे तर रनिंगच म्हणू शकतो आपण याला. आता डिझाईनची गोष्ट करूया ब्लाऊज पीसची. तर ब्लाऊज पीस सुद्धा इथे बघू शकतात, छान असं तुम्हाला मशीन वर्क ब्लाऊज पीस मध्ये सुद्धा बघायला भेटणार आहे. जसं स्लीव्ह वरती झालं, त्यानंतर इथे नेकची जी डिझाईन बनवलेली आहे पूर्ण प्रॉपर डिटेलिंग सोबत सिक्वेन्स तुम्हाला छोटे छोटे फ्लावरची डिझाईन इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता कलर ऑप्शनची गोष्ट करूया. आता इथे बघू शकतात मंडळी तुम्ही की लाईट ग्रीन कलर तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला एकदम सुंदर असा लाईट लॅव्हेंडर कलर सुद्धाही भेटतोय आणि खूप सुंदर अशी थ्रेडची म्हणजे एम्ब्रॉयडरीची डिझाईन यामध्ये बनवलेली आहे म्हटलं. त्यानंतर जो साडीचा लुक आहे खूप सुंदर आणि रॉयल लुक तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही प्रत्येक कलर एकदम सुंदर आहेत ना. आता तुम्ही मला कमेंट करा की या तीन डिझाईन मधनं तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती डिझाईन आवडली. आणि हो म्हणजे जर तुम्हाला ही तुमच्या शॉपमध्ये किंवा जर तुम्हाला ही डेली कलेक्शन हवे असेल आणि आता माझे कोणते नवीन व्ह्युअर्स आजच्या या व्हिडिओमध्ये जुळलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.